कुंभोज जिल्हा परिषद निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जनसुराज्य पक्षाचे नेते तथा आमदार विनय कोरे यांनी कुंभोज जिल्हा परिषद उमेदवारी देऊन शीतल यादव यांच्यावर जो विश्वास टाकला तो आपण विजय संपादन करून सार्थकी लावल्याचं मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय. माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव म्हणाले की या विजयामागे पक्षाचं नेतृत्व, कार्यकर्त्यांची मेहनत आणि मतदारांचा पाठिंबा महत्त्वाचा ठरला. आमदार विनय कोरे यांनी दिलेल्या संधीचं सोनं करत जनसुराज्य पक्षाच्या विकासाचा विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, असंही त्यांनी नमूद केलंय. पुढे बोलताना त्यांनी कुंभोज मतदारसंघातील नागरिकांचे आभार मानलेत व जिल्हा परिषदेतून शिक्षणासह मूलभूत सुविधा, विकास कामं आणि जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्याची ग्वाही दिली आहे. या विजयानंतर जनसुराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.